सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला चांगले दिवस आहेत. यासाठी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार असो किंवा उद्धव ठाकरे शिवसेना असो, त्यांनी एक चांगल्या प्रकारे बांधणी करून या ठिकाणी समन्वय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. येत्या 2 दिवसात तिकिटाचे वाटप होईल. काँग्रेस पक्षाकडे जागा आली तर पृथ्वीराज चव्हाण सारखा स्वच्छ पारदर्शक कारभार करणारा असा नेता आहे की जो देशाच्या प्रश्नावर बोलू शकतो, संसदेमध्ये चांगले विषय मांडू शकतो. त्यांना जर उमेदवारी मिळाली तर या ठिकाणी काँग्रेस पक्ष त्या दृष्टीने सज्ज असल्याचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव यांनी सांगितले.
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला चांगले दिवस येण्यासारखी परिस्थिती आता आहे आणि काँग्रेस पक्ष असो, राष्ट्रवादी असो किंवा उद्धव ठाकरे शिवसेना असो, यांनी एक चांगल्या प्रकारे बांधणी करून या ठिकाणी समन्वय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. येत्या 2 दिवसात तिकिटाचं वाटप होईल. जरी कुठल्याही पक्षाला या ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीमधील पक्षाला मिळालं तिकीट, तरी काँग्रेस पक्ष युतीचा म्हणजे आघाडीचा धर्म पाळून या ठिकाणी चांगल्या प्रकारे उमेदवार मताधिक्यानं कसा निवडून येईल हे पाहिलं जाईल. काँग्रेस पक्षाकडे ही जागा आली तर पृथ्वीराज चव्हाणांसारखा एक स्वच्छ पारदर्शी कारभार करणारा असा नेता आहे की जो देशाच्या प्रश्नावर बोलू शकतो, संसदेमध्ये चांगले विषय मांडू शकतो. त्यांना जर उमेदवारी मिळाली तर या ठिकाणी काँग्रेस पक्ष त्या दृष्टीनं सज्ज आहे. परंतु महाविकास आघाडीमध्ये कुठल्याही उमेदवाराला तिकीट मिळालं तर त्याचं आम्ही चांगल्या प्रकारे काम करू.